कोणताही कायदा सर्वसामान्य नागरिकांचे हित अबाधित राहावे, तो माणूस जगला पाहिजे यासाठी असतो. मात्र वनविभागाचा असा कोणता कायदा आहे? अनेक वेळा यापूर्वी अनेकांचे या रस्त्यावर घाटामध्ये बळी गेले, अनेकांना अपंगत्व आले. Truck, S T, bus, jeep, tempo, tractor, motorcycle अशा अनेक वाहनांचा अंबेजोगाई ते येल्डा रस्त्यावरील घाटात अपघात झाले. ते नेमके अंबेजोगाई ते येल्डा रोडवरील कठीण घाटातच. राज्यातील अनेक घाटांना सरकारने सरळ करून त्या घाटामध्ये कोणताही अपघात होऊ नये अथवा एखाद्याही व्यक्तीचा या अपघातात बळी जाऊ नये त्यासाठी राज्यातील सर्व कठीण घाट सरळ करण्यात आले. मात्र अंबेजोगाई ते येल्डा या रस्त्यावरील कठीण घाटामध्ये यापूर्वी अनेकाचे बळी गेले, आजही दुर्दैवी घटना टळली. मात्र वनविभागाच्या हेकेखोर भूमिकेमुळे कंत्राटदाराला हा घाट सरळ करता तर सोडा, रुंदीकरणसुद्धा करता आलेलं नाही. कधी नव्हे ते पन्नास वर्षाच्या कालखंडात अंबेजोगाई ते येल्डा रस्त्याच्या दुरुस्तीसाठी तसेच नवीन पुलासाठी करोडो रुपयाचा फंड शासनाने दिला आहे. रस्त्याचे संथगतीने का होईना काम सुरू आहे. मध्यंतरी गुत्तेदाराच्या व बांधकाम खात्याच्या चुकीमुळे एका दुचाकीस्वाराचा पुलाला धडकून बळी गेला. हा घाट सरळ न केल्याने या घाटात अनेक अपघात होतात. घाटाचा भाग रुंदीकरण करण्याचा कंत्राटदाराने काही महिन्यापूर्वी प्रयत्न केला. त्यावेळी स्थानिक वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी त्या गुत्तेदाराचे काम थांबवले. नेमके माणूस मेला तरी चालेल, मात्र वनविभागाची इंचभर जागा रस्त्यासाठी देणार नाही असा अजब कायदा कोणता हेच कोणाला कळेनासे झाले आहे. आज सकाळची घटना आठ वाजताची आहे. याच येल्डा घाटात मोठा अपघात होता होता वाचला. सिमेंट भरून ट्रक जात होता. ट्रकमध्ये ड्रायव्हर क्लीनरसह सात ते आठ सिमेंट उतरणारे मजूर होते. ट्रक घाटात वळ वळला नाही. सुदैवाने सिमेंटच्या नालीला तो जाऊन अडकला, त्यामुळे दुर्दैवी अपघात टळला. जर हा सिमेंटचा ट्रक नालीला अडखळला नसता तर समोर पन्नास फुटाचा खड्डा होता. त्या खड्ड्यात सिमेंटच्या पोत्यासह ट्रक गेला असता तर विचार न केलेला बरा. हा येल्डा घाट सरळ केल्याशिवाय भविष्यातही अपघात टळू शकत नाहीत. अपघातात होणारी जीवितहानीही राज्याच्या वन खात्याचे मंत्री भाजपाचे मुनगंटीवार आहेत. डोंगरपट्ट्यातील नागरिकांचा जीव वाचवण्यासाठी घाटांच्या हद्दीपर्यंत तरी वन विभागाने रस्ता रुंदीकरणासाठी परवानगी दिली पाहिजे अशी जनतेतून मागणी होत आहे. बघूया मुनगंटीवार या संदर्भात काय भूमिका घेतात ते.